नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारले टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अतिशय युनिक आहे, सोबतच पौष्टिक आणि भन्नाटही आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. याचा आपण काय बनवलं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, मी या आकाराचे चार कारले घेतलेले आहेत. आता हे कारले आपण स्वच्छ पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित असे धुवून घेऊया. बऱ्याच वेळा कारल्यावरती फवारणी वगैरे केलेली असते, त्यामुळे कारली स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पहा, या ठिकाणी मी सर्व कारली स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. यानंतर कारल्याचा जो देठाचा भाग आहे तो आणि जो टोकाचा शेवटचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सर्व कारल्याचे आपण अशाच प्रकारे ही टोकं कट करून घेऊयात. या ठिकाणी पहा, आपण सर्व कारल्याचे टोक कट करून घेतलेले आहे. यानंतर हे कारले आपल्याला मध्यभागी अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या कारल्याच्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. सर्व बिया बघा अशा पद्धतीने मी काढून घेते. तुमच्याकडे जर बिया काढत नसतील तर तुम्ही तशाच बिया ठेवू शकता, परंतु या ठिकाणी मी यामधल्या बिया काढून घेणार आहे. अगोदर आपण सर्व कारली अशा पद्धतीने कट करून घेऊया आणि त्यानंतर यामधल्या बिया काढून घेऊया. बरेच जण कारल्यामधील बिया काढत नाहीत, त्यांनी नाही काढल्या तरीसुद्धा चालणार आहे. चला आता आपण याच पद्धतीने या सर्व कारल्यांमधल्या बिया काढून घेऊया. पहा, इथे मी सर्व कारल्यांमधील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ही कारली आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत, तर त्यासाठी अगोदर आपण याचे तुकडे बनवून घेऊयात. तर जास्त लहान नाही, जास्त मोठे नाही, मध्यम स्वरूपाचे असेच आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, काप करून घ्यायचे आहेत. म्हणजेच मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक करताना अगदी व्यवस्थित असे बारीक होतील. सर्व कारले पहा इथे आपण कट करून घेतलेले आहेत, म्हणजेच चिरून घेतलेले आहेत. लगेचच हे कट केलेले कारले आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. इथे पहा, मी मोठं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे, तुम्ही लहान वापरलं तरीसुद्धा चालेल. सर्व कारले यामध्ये घातले. आता याला झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर जास्तही बारीक नाही वाटायचं. पहा, जरासं ओबडधोबड जाडसर असं आपल्याला हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. पहा, इथे मी हे जरासं जाडसर स्वरूपाचं वाटून घेतलेलं आहे. आता ही वाटून घेतलेली कारली लगेचच आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर ही रेसिपी अतिशय भन्नाट आणि युनिक आहे. जे लोक कारली खात नाहीत त्यांच्यासाठी खूप मस्त अशी ही रेसिपी आहे.
सर्व कारले पहा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. चार कारली पहा वाटून घेतल्यानंतर इतकी होतात. तुम्हाला जितकं बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही कारले वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. यानंतर पहा गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला पळीभर तेल घालायचं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला कट करून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. तर पहा इथे मी सात आठ मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि ह्या व्यवस्थित अशा तेलामध्ये तळून घ्यायच्या. यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत. लसूण देखील छान लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. इथे पहा मी ज्या जास्त तिखट असतात ना त्या हिरव्या मिरच्या सोबतच दोन पोपटी मिरच्या वापरलेल्या आहेत, ज्या की कमी तिखट असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिरची वापरू शकता. बघा इथे लसूणसुद्धा छान असा तळून झाला की हे सर्व साहित्य एका बाजूला आपण करून ठेवूया. यानंतर याच तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. दहा बारा कढीपत्त्याची पानं छान अशी यामध्ये तळून घ्यायची आहेत. कढीपत्त्यामुळे सुद्धा आपल्या या रेसिपीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर मूठभर शेंगदाणेसुद्धा आपल्याला या तेलामध्ये घालायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा छान खमंग असे तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीतपणा शेंगदाण्याला येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. पहा शेंगदाणेसुद्धा इथे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. सर्व छान एकजीव असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला टाकायचे आहे अर्धा चमचा जिरे. जिरंसुद्धा छान असं तेलामध्ये फुलू द्यायचं आहे. त्यानंतर सर्व जिन्नस छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य पहा आपले इथे व्यवस्थित असे खमंग तळून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तळून घेतलेलं साहित्य काढून घेऊयात आणि मिक्सरला आपण हे वाटून घेऊया. तर हे जे साहित्य आहे ना ते आपल्याला जाडसर असं म्हणजे भरडसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता छान जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. यानंतर ज्या तेलामध्ये आपण हे साहित्य तळून घेतले होते त्यामध्येच आपण जी सुरुवातीला कारली मिक्सरला वाटून घेतली होती ना ती घालायची आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि ही कारली एक दोन मिनटं व्यवस्थित अशी परतवून घेऊया. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलवर प्रथमच आला असेल, नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन घरगुती भोजन या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन अशा व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनटं हे कारली झाकून बारीक गॅसवरती ठेवायची आहेत. एक तीन ते चार मिनटानंतर पहा यावरचं झाकण काढूया आणि कारली व्यवस्थित असे मिक्स करून पाहूया.
तर कारली अजून शिजण्याकरता वेळ आहे. तर आता यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं अर्धी पळी म्हणजे एक चमचाभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा यावरती आपल्याला ताट झाकून एक तीन ते चार मिनटं अगदी बारीक गॅसवरती ही कारली शिजवून घ्यायची आहेत. तीन ते चार मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया आणि व्यवस्थित मिक्स करून पाहूया. पहा, या ठिकाणी कारली अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहेत. कारली मिक्सरला वाटून घेतल्यामुळे पटकन शिजतात, फक्त ती लो गॅसवरती शिजवायची म्हणजे छान अशी शिजले जातात. यानंतर पहा, यामध्ये जे आपण सुरुवातीला जाडसर वाटून घेतलेले हिरवी मिरची, लसूण, जिरे, कढीपत्ता आणि शेंगदाण्याचं वाटण होतं ते घालायचं आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण कारली शिजवताना मीठ घातलं होतं, परंतु थोड्या प्रमाणामध्ये घातलं होतं. यानंतर आपण वाटण घातलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालूयात आपण थोडासा गूळ. गूळ घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. ज्यांना कारल्याची गोडसर अशी चव आवडते त्यांनी गूळ घालायचा, ज्यांना नाही आवडत त्यांनी स्किप केलं, टाळलं तरीसुद्धा चालणार आहे. गूळ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आपण हे छान असं व्यवस्थित परतवून घेऊया. तर मंडळी, जे लोक कारली खात नाहीत त्यांच्यासाठी ही खूप मस्त अशी रेसिपी आहे. बरेच जण कारली पाहून नाक मुरडतात किंवा लहानच काय मोठे लोकसुद्धा बऱ्याच वेळा कारली खात नाहीत, तर त्यांच्यासाठी ही अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे. तर या रेसिपीला तुम्ही कारल्याचा ठेचा म्हणू शकता किंवा कारल्याची भाजी म्हणू शकता किंवा मग कारल्याची चटणीसुद्धा म्हणू शकता. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. मस्त अशी ते चटपटीत आपली कारल्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही या रेसिपीला काय नाव सुचवाल ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. विशेष म्हणजे ही कारल्याची रेसिपी तीन ते चार दिवस अगदी आरामशीर टिकते, अजिबातच खराबसुद्धा होत नाही. ही कारल्याची भाजी किंवा हा ठेचा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप मस्त लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही कारल्याची रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी फार आवडणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यापुढचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. रेसिपी कशी वाटली ते कळवताना कमेंटच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स नक्की द्या. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.